चंदगडच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये माझी बँक उपक्रमास प्रारंभ. विद्यार्थ्यांमध्ये बचतीची सवय निर्माण करण्यासाठी अभिनव उपक्रम. वर्षभराच्या बचतीतून गरजू विद्यार्थ्याला शैक्षणिक मदतीचा उद्देश.
चंदगड येथील दी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनातच बचतीची सवय निर्माण व्हावी यासाठी माझी बँक या अभिनव उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. रवळनाथ हाऊसिंग सोसायटीचे बिझनेस हेड प्रवीण कापसे यांच्या हस्ते प्रेरणादायी वातावरणात उद्घाटन पार पडलं. बचत ही केवळ पैशांची नव्हे, तर ती स्वप्नांची जमापुंजी आहे, असं सांगत कापसे यांनी विद्यार्थ्यांना शिस्त, संयम आणि भविष्यदृष्टी यांचं महत्त्व पटवून दिलं. त्यांनी आर्थिक साक्षरतेसाठी शाळेनं सुरू केलेल्या उपक्रमाचं विशेष कौतुक केलं. यावेळी प्राचार्य RP Patil यांनी उपस्थितांचं स्वागत करत माझी बँक उपक्रमाची माहिती दिली. त्यांनी सांगितलं की प्रत्येक वर्गात बचत समिती स्थापन करण्यात आली असून विद्यार्थ्यांकडून नियमितपणे पैसे गोळा करून पासबुकात नोंद केली जाते. गरज असल्यास पालकांच्या संमतीने पैसे परत दिले जातात. विशेष म्हणजे वर्षभर संकलित झालेल्या निधीतून एका गरजू विद्यार्थ्याला दत्तक घेऊन त्याला शैक्षणिक मदत केली जाणार आहे. उपक्रमाच्या पहिल्याच दिवशी 100हून अधिक विद्यार्थ्यांनी बचत करून उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमास उपप्राचार्य VN Kamble, manager Kiran Kadoli, Parshuram Gawade, VK Gawade, TV Khandale, JG Patil, Varsha Patil, Vidya Dongre, Omkar Patil, Suhas Varpe यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय साबळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन शरद हदगल यांनी मानले. विद्यार्थ्यांमध्ये आर्थिक शिस्त, स्वावलंबन आणि बचतीचा दृष्टिकोन विकसित करण्याच्या दिशेनं या उपक्रमामुळे महत्त्वपूर्ण पाऊल उचललं गेलं असल्याचा विश्वास शाळा प्रशासनाने व्यक्त केला.